श्रीराम निंबाजी घुगसे, राहणार वनसर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी आम्ही रहिवासी आहोत. तर रिसोड या ठिकाणी आम्ही दवाखान्यामध्ये उपचार करून बघितले तर डॉक्टरांनी सांगितले की यांच्या कमरेमध्ये यांची नस दबलेली आहे व यांना डॉक्टरांनी सांगितले की यांना ऑपरेशन करावं लागणार आहे. तर आम्ही माझ्या चुलती ह्या पिंपरखेड या ठिकाणी येऊन त्यांनी आयुर्वेदिक लेप घेतलेला आहे व त्यांनी सांगितले की तुम्ही पिंपरखेड या ठिकाणी जा व मान मा महादेव माणिकराव घुले यांच्याकडे आयुर्वेदिक लेप लावून फरक पडेल तुम्हाला. व आम्ही त्या ठिकाणी सांगण्याप्रमाणे आलेलो आहोत आणि पहिला लेप लावून आम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडलेला आहे व आज आम्ही दुसरा लेप लावण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.